हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण गार्लिक चीज ब्रेड बनवणार आहोत. त्यासाठी घेतलेले साहित्य पाहूया. ब्रेड घेतलेत मी इथे 4, चीज घेतलाय, बटर, कोथिंबीर, लसूण, चिल्ली फ्लेक्स, ऑरिगॅनो, कांदा, टोमॅटो. आता आपण करायला घेऊया. हे पहा, आता आपण यामध्ये बटर टाकत आहोत. त्यामध्ये आपण लसूण किसून घेतलाय, त्यानंतर चिल्ली फ्लेक्स, आणि ऑरिगॅनो टाकत आहोत आणि नंतर आपलं कोथिंबीर. हे सगळं आपण एकत्रित करून घेऊया असं. हे पहा किती छान झालंय बटरमध्ये. आता हे आपलं स्टफिंग ब्रेडला लावूया. आता हे पहा, आपण ही केलेली पेस्ट याच्यावर लावून घेऊया. यामध्ये आपण मीठ नाही टाकणार, कारण चीजमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे नको खारट व्हायला. पहा, असं लावून घ्यायचं. हे लावल्यानंतर यावर आपण थोडं टोमॅटो, थोडं कांदा, यानंतर चीज टाकूया. चीज खूप टाकूया भरभरून. असं पसरून घेऊया सगळीकडे. हे पहा, हे पहा. त्यानंतर पुन्हा एकदा आपण चिल्ली फ्लेक्स टाकूया यावर आणि ऑरिगॅनो पावडर टाकूया.
आणि याला बेक करून घेऊया. हा पहा, आपण तवा गरम केला आहे, त्यावर आपण बटर घालूया. यावर ह्या असं ठेवूया, यावर झाकण ठेवूया. पहा, असं आपण ब्रेड करून घेऊया इतरही सगळे. हे पहा, आपले चीज गार्लिक ब्रेड तयार करून झालेत. चीज गार्लिक ब्रेड किंवा सकाळच्या किंवा संध्याकाळच्या भुकेला चीज आणि कुरकुरीत चीज गार्लिक ब्रेडने शमवायला ही रेसिपी काही हटके आणि खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवणारी आहे. ती तुम्हीही तयार करा. ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.